तालुक्यातील चास येथील नळवाडी रोडवरील शिरसाठ वस्तीवर बुधवार दिनांक सोळा जुलै रोजी शेतात बांधाच्या कडेला बकऱ्या मेंढ्या चरत असताना एका बिबट्याच्या हल्ल्यात एक मोठा बकरा जागीच ठार झाला. गया मेंढ्या चारणारे त्यांचे मालक भाऊसाहेब दगू गायकवाड यांनी जोरजोराने आरडाओरड करून सदर बिबट्याला पळवून लावले, पण बोकड मात्र जागीच ठार झाल्याने त्या मेंढपाळ व्यक्तीची मोठी नुकसान झाली. अशाच प्रकारची अजून एक घटना करबंदरा भागात डोंगराच्या कडेला शेतजमीन असणारे शेतकरी संतोष भानुदास भाबडे यांची बकरी देखील अशाच प्रकारे जखमी झाली आहे. बिबट्या आणि तरस अशा जंगली प्राण्यांचे या गावात सर्रास भर दिवसा कधीही अचानक दर्शन होताना दिसते. काही ना काही घटना चास गावामध्ये रोजच ऐकायला येत असून या घटनांची दखल वनविभागाने घ्यावी अशी मागणी येथील नागरिक करत आहेत. चास गाव हे चारही बाजूंनी डोंगरदऱ्यांनी वेढलेले असून परिसरात आजूबाजूला घनदाट झाडी असल्यामुळे आणि आजूबाजूला शेतीक्षेत्र असल्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या क्षेत्रात जाण्या येण्यासाठी भीतीदायक वातावरण निर्माण झालेले असताना कधीही कोणत्याही वेळी या बिबट्यांचा हल्ला होऊ शकतो या भीतीने परिसर तणावपूर्ण वातावरण असून याची दखल वन विभाग लवकरात लवकर घेऊन या जंगली प्राण्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांनी वनविभागाला केली असून वनविभागाने या घटनेची दखल घेऊन आणि परिसराची पाहणी करून पिंजरा लावण्यात येईल अशी ग्वाही दिली. त्यानुसार तात्काळ वनपरिक्षेत्र अधिकारी सिन्नर हर्षल पारेकर, महेश वाघ वनपाल नांदूर शिंगोटे, आकाश रुपवते वनरक्षक चास, संतोष मेंगाळ, भगवान जाधव, जगन जाधव, सागर गोफणे आदींच्या मार्गदर्शनाने पिंजरा लावण्यात आला आहे. एस सी एन न्यूजसाठी संतोष शिरसाट.
हा तो पिंजरा आहे जो या ठिकाणी लावला गेलेला आहे. बघू शकता त्याच्या आजूबाजूला कसे झाडी वगैरे आहेत आणि त्याच्याच बाजूला हे शेतं वगैरे आहेत. इथं घरं बघू शकता, हे घर या ठिकाणावरूनच पाठीमागे आपण जे रात्रीच्या वेळी वाघ फिरताना दिसले होते त्याचे कॅमेऱ्यामध्ये चित्रीकरण केलं गेलं होतं. हाच तो बागायतदार मळा ज्या ठिकाणी काही दिवसांपूर्वी तुम्हाला ते मळा देखील दाखवतो. हा सगळा परिसर जो आहे हा डोंगरदऱ्यांनी आणि खाचखळक्यांनी भरलेला आहे. या झाडांच्या गर्द जाळीमध्ये अशा त्याचं लपण आहे, त्या ठिकाणी तो लपून बसतो आणि कुठे काही त्याला सावज दिसलं की त्याच्यावर तो झडप घालून मारून टाकतो. साधारणतः तीन चार बिबटे ह्या परिसरामध्ये कायम दिसतात. असा हा परिसर आहे, बघू शकता. एकदम मोकळ्या पटांगणामध्ये वन विभागाने हा पिंजरा लावलेला आहे आणि त्यामध्ये मला वाटतं गावठी कोंबडा देखील ठेवण्यात आलेला आहे. बघा, काल किती वाजता वाघाने झडप घातली वाघा बिबट्याने तरी साधारण? हां, दोन वाजता.
दोन.
मग तो हुसकला तुम्ही का पळाला त्याला मारून?
आम्हीच शकला.
बघू शकता, हे शेतकरी आहेत, यांच्याच कळपातली एक बकरू होतं आणि ते आज ज्या शेतकऱ्याचं ज्या मेंढपाळाचं ते बकरू होतं ते आज सिन्नर या ठिकाणी गेलेले आहेत पंचनाम्याच्या साठी. तर ही अशी एक छोटीशी माहिती. सर्व शेतकरी आणि आजूबाजूचा परिसर हा तर दिवस या बिबट्याच्या त्रासाला वैतागलेला आहे आणि परिसरातून हीच मागणी केली जाते की यांचा बंदोबस्त लवकरात लवकर करावा. शेतकरी खैरनार साहेब आहेत, यांच्यासोबत आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेऊया. काय सांगाल साहेब, नेमकं या वन विभागाचे कर्मचारी येतात, पिंजरे लावून जातात आणि वाघ तर काही त्याच्या सापडत नाही, त्याबद्दल तुम्ही काय बोलू शकता?
वन विभागाच्या विभागाच्या कर्मचाऱ्यांनी व्यवस्थित जरा वेळेमध्ये त्याच्यात लक्ष दिलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये काहीतरी आमिष ठेवलं पाहिजे पिंजऱ्यामध्ये, तसं काही तो तसं जाणार नाही. आणि प्रत्येक आठ पंधरा दिवसामध्ये अशी एक घटना होती आहे. कोणाचे बकरे असतात, कोणाचे मेंढ्या असतात, त्या दोन चार दिवसामध्ये आता एक दोन दिवसापूर्वी इथं एक दिवसा एका बोकडावरती हल्ला करून आणि त्यांनी तो मारलेला आहे बोकड. तर त्याचा पंचनामा केला पाहिजे, वन विभागानं त्याची त्वरित भरपाई दिली पाहिजे आणि त्याचा काहीतरी बंदोबस्त कायमचा केला पाहिजे असं आम्हाला तरी वाटतं बस.
वाघापासून खूप त्रास आहे आम्हाला. आमच्या घराजवळ वाघ येतोय, त्यामुळं रात्रीचे मुलं हिंडतात, म्हणून त्यांचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा ही मागणी आहे आमची.
हे रात्रीचे लहान लहान मुलं आहेत, तर तुम्ही वन विभागाच्या याला हे समस्त शेतकरी बांधव आहेत जे शेताच्या आजूबाजूला राहतात आणि या परिसरामध्ये सर्वीकडं एकदम घनदाट असं जंगल आहे आणि या जंगलाच्या झाडांच्या आडोशाला लपून हा वाघ किंवा हा बिबट्या अचानक कुठूनही हल्ला करतो आणि लहान लहान लेकरं आहेत, लहान लहान मुलं बाळं असतात, तर प्रत्येकाच्या एक सुरक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. यावरती वन विभागाने तातडीने काहीतरी दखल घ्यावी अशी सर्व समस्त गावकऱ्यांच्या वतीने विनंती करण्यात येत आहे. या ठिकाणी जो पिंजरा लावलेला आहे त्या पिंजऱ्यामध्ये अद्याप आतापर्यंत एकही बिबट्या सापडला नाही.
हां.
आतापर्यंत वन विभागाने ज्या काही ठिकाणी पिंजरे लावले त्या पिंजऱ्यांमध्ये कोंबडा ठेवणं किंवा इतर काही दुसऱ्या वस्तू ठेवून त्या बिबट्याला आकर्षित करण्यासाठी जो प्रकार केला आहे तो खरंच योग्य आहे का?
नाही ना, आता जवळजवळ आठ दहा दिवस झाले पिंजऱ्यामध्ये एक वाघ जात नाही, त्याच्यात कोंबडं ठेवतात ते आणि बकरू ठेवलं तर शंभर टक्के तो वाघ येऊ शकतो. आणि दररोज आम्हाला रस्त्यावर भेटतोय, दररोज गाठी भेटी होत्या त्याच्या. हे धोकेदायक काम आहे ना, वन विभागाने याची दखल घेतली पाहिजे.
नक्कीच वन विभागाला आपण त्या पद्धतीनं म्हणजे तसं तुमचं मार्गदर्शन असलं आणि गावकऱ्यांची सगळ्या गावकऱ्यांची जर मागणी असली तर वन विभागाला यावरती
आतापर्यंत बऱ्याचशा नुकसानी झाल्यात ना. विलासची शेळी मारली, अरुणची मारली, सोमनाथचे तीन कोकरं गेले, आमचे लहान लहान मुलं हिंडतात रस्त्याने, अनेक अडचणी आहेत ना त्या. आता ते वन विभागानं दखल घ्यावं एवढीच आमची अपेक्षा आहे, बाकी काय.
जसं या शेतकऱ्यांनी सांगितलं त्याप्रमाणे अजून एक अ, गावामध्ये अशीच एक घटना आपल्या वरती करुंदरा साईडला झालेली आहे. त्या ठिकाणी देखील अ, संतोष अ, भाबड यांची एक शेळी अशीच जखमी करून वाघ अ, पळून गेलेला आहे. तर त्या ठिकाणी देखील त्यांची मागणी आहे का तिथं देखील त्यांनी पिंजरा लावावा. एस सी एन न्यूजसाठी संतोष शिरसाट.